नमस्कार मित्रांनो, आज आपण परीक्षेसाठी विचारल्या जाणारा पदावली या चॅप्टरविषयी माहिती बघणार आहोत. पदावली म्हणजे simplify. simplify कसं करायचं, ते सोडवायचं कसं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, जे कंस आहेत, कंसाचे प्रकार, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर लक्ष द्या, आपण पदावली या टॉपिकवर आज काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर पदावलीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कंस दिले जातात. त्याच्यामध्ये असा ज्यावेळेस आपल्याला कंस देतात याला म्हणतात साधा कंस, याला म्हणतात साधा कंस. ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचा कंस दिला जातो याला म्हणतात चौकट कंस, याला म्हणतात चौकट कंस. आणि शेवटी ज्यावेळेस असा कंस आपल्याला दिला जातो याला म्हणतात महिरपी, महिरपी कंस. अशा प्रकारचे तीन कंस असतात. तर याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला पदावली सोडवायची असते, ज्यावेळेस पदावली आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि हे दिलेले सगळे कंस याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस सोडवायचं असतं त्यावेळेस आपल्याला कं चे भा गु बे व या प्रकारे आपल्याला ते जे गणित आहे, ते जे simplify आहे, ती जी पदावली आहे ती आपल्याला काय करावी लागते, सॉल्व्ह करावी लागते. चला, क म्हणजेच काय, कंस. पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागते, कंस सोडवावा लागतो. म्हणजे कंसात जी व्हॅल्यू आपल्याला दिलेल्या आहेत त्या सोडवाव्या लागतात. कंसात ज्या काही आपल्याला व्हॅल्यू दिल्या जातात म्हणजे प्लस, मायनस, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे दिलं जातं. अशाच प्रकारे आपल्याला काय करावं लागतं, जे कंस आहे त्या कंसामधलं काय करावं लागतं, सोडवावं लागतं. नंतर आपल्याला भागाकार, सोडवावा लागतो, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी.
अशा प्रकारे आपल्याला त्याचा जो क्रम आहे, सोडवण्याचा क्रम हा आपल्याला काय करावा लागतो, अप्लाय करावा लागतो. चला तर आपण या ठिकाणी ते लिहून घेऊ. कं चे भा गु बे व, इथे कंस, इथे ब्रॅकेट आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह, निगेटिव्ह किंवा त्याला आपण ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन आपण त्याला म्हणतो. त्याच्यानंतर भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि त्याच्यानंतर वजाबाकी. अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागतं, सॉल्व्ह करावं लागतं. चला तर ज्यावेळेस उदाहरण घेऊ त्यावेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारे ते काय होईल कळेल. चला तर पहिलं उदाहरण घेऊ. आता पहिलं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे 40 multiplied by 10 divided by 5 आणि त्याच्यानंतर प्लस काय दिलेलं आहे 17. आता तुम्हाला सोडवायचं, हे काय करायचंय, सोडवायचं. तर पहिले काय दिलेलं आहे, कंस. आता याच्यामध्ये कंस आहे का, तर नाही, याच्यामध्ये कंस नाही, तर कंस सोडवायची गरज नाही. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, भागाकार. मग पहिले आपल्याला काय करायचा, भागाकार करायचा. मग 14 multiplied by 5 divided by 10 किती आलं, 2 आणि हे प्लस जसंच्या तसं, प्लस जसंच्या तसं. नंतर काय सोडवायचं आपल्याला, तर भागाकार नंतर गुणाकार सोडवायचा. मग आता याचा आणि याचा गुणाकार सोडवायचा, किती, 18 आणि नंतर प्लस. नंतर काय सोडवायचंय, तर बेरीज, आणि इथे काय सोडवायची, बेरीज. म्हणजेच हे झालं 7 आणि हे झालं 9 आणि हे जे आहे हे काय आहे आपलं उत्तर, म्हणजे कंचे भागू बेव. अशा प्रकारे हे काय करावं लागतं आपल्याला, सॉल्व्ह करावं लागतं. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण घेऊ आपण. दुसरं उदाहरण काय आहे, तर 18 divided by 15 plus 8 minus 3 bracket complete, साधा ब्रॅकेट कंप्लीट प्लस 5 असं तुम्हाला दिलेलं आहे. आता इथं काय आहे, भागाकार आहे. भागाकार असला तरी पण हे सोडवायचं नाही. पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला, हा जो ब्रॅकेट आहे हा ब्रॅकेट काय करावा लागेल, सॉल्व्ह करावा लागेल. त्याच्यानंतर पहिल्यांदा काय, बेरीज. मग याच्यातली बेरीज सोडवा.
18 डिवायडेड बाय याच्यातली बेरीज किती आली? 23 मायनस 3 प्लस 5. आता काय आलं? 18 डिवायडेड बाय 23 मायनस 3, इथं किती आलं? 20. इथं 20 आल्यानंतर हे जे ब्रॅकेट आहे हा ब्रॅकेट काय होईल? निघून जाईल आणि इथं प्लस 5. आता काय आहे? भागाकार. मग इथं भागाकार करायचा. 20 डिवायडेड बाय किती? तर 18. हे काय करायचं? डिवाइड करायचं. इथं किती आले मग? 4 आणि हे प्लस 5, हे किती आले मग? 9. याचं उत्तर किती आलं? 9. लक्षात? असं हे जे आहे, ही जी पदावली आहे अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागतं? सॉल्व्ह करावं लागतं. त्याच्यानंतर दुसरं एक उदाहरण घ्या. आता थोडं मोठं उदाहरण घेऊ जेणेकरून तुम्हाला काय होईल, लगेच कळेल. चला लक्ष द्या. 2 2 मल्टिप्लाइड बाय महिरपी कंस 25, त्याच्यानंतर मल्टिप्लाइड बाय चौकट कंस, त्याच्यामध्ये साधा कंस 113 मायनस 9, त्याच्यानंतर साधा कंस पूर्ण प्लस परत साधा कंस 4 डिवायडेड बाय 2, त्याच्यानंतर मल्टिप्लाइड बाय 13, साधा कंस पूर्ण, चौकट कंस पूर्ण आणि महिरपी कंस पूर्ण. आता इकडे लक्ष द्या. आता हे कसं सोडवायचं? सर्वप्रथम हे काय दिलेले आहेत? ब्रॅकेट दिलेले आहेत. ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट ज्यावेळेस आपण आपल्याला त्याच्यानंतर चौकट कंस आणि त्याच्यानंतर हे जे दोन दिलेले आहेत हे काय आहेत? तर साधे कंस आहेत. तर आपल्याला काय करावं लागतं? तर सर्वात प्रथम हे काय करावं लागतं? हे सॉल्व्ह करावं लागतं. मग हे सेपरेट सेपरेट जरी सॉल्व्ह केलं तुम्ही तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. 2 मल्टिप्लाइड बाय महिरपी कंस 25 मल्टिप्लाइड बाय साधा कंस, साधा कंस सोडवा. 113 मधून 9 गेले तर किती उरले? 104. म्हणजे हे नाही लिहिलं तरी चालेल. प्लस आता याच्यामध्ये हे 2 2 डिवायडेड बाय 4 किती येणार? 2. आणि इथं काय येणार? मल्टिप्लाइड बाय 30. परत हा जो कंस आहे हा कंस पूर्ण. 2 मल्टिप्लाइड बाय महिरपी कंस 25 मल्टिप्लाइड बाय 104 प्लस आता या दोन्हीची काय करायचंय? तर या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. गुणाकार किती येणार मग? तर 26. आता हा जो कंस आहे साधा कंस हा निघून जाणार आणि इथं काय येणार? तर चौकट कंस आणि महिरपी कंस. त्याच्यानंतर 2 मल्टिप्लाइड बाय 25 मल्टिप्लाइड बाय, त्याच्यानंतर हा कंस सोडून घ्यायचा. हा कंस सोडवल्याच्या नंतर हा जो चौकट कंस आहे हा काय होईल, निघून जाईल. मग 104 आणि 126 किती झाले, 130. आणि नंतर हा जो चौकट कंस आहे हा काय होईल, निघून जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही या दोघांची काय करणार तर मल्टिप्लिकेशन करणार, त्यावेळेस 2 मल्टिप्लाइड बाय या दोन्हीची मल्टिप्लिकेशन करणार त्यावेळेस 325 एवढं हे येणार. आणि याला जर 2 न मल्टिप्लाय केलं तर शेवटी 6500 असं त्याचं जे उत्तर आहे आपलं शेवटी आपल्याला मिळेल. आता हे जे आहे गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. गुणाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. त्याच्यानंतर परत एक उदाहरण घेऊयात आपण. परत एक उदाहरण घेऊ. 3/2 मायनस 5 छेदामध्ये 6 गुणाकारामध्ये 1 छेदात 3. आता हे जर सोडवायचं, पहिल्यांदा काय सोडवायचं आपल्याला, गुणाकार. मग 3/2 मायनस आपण सरळ सरळ काय करतो, गुणाकार करतो. 5 5 1 5 आणि साइन 3 किती, 18. आणि ज्यावेळेस आपल्याला मायनस करायचं त्यावेळेस काय करतो, क्रॉस मल्टिप्लिकेशन. हे सुद्धा मी शिकवलेलं आहे, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तो व्हिडिओ बघून घ्या. 18 त्रिक 54 आणि 5 दोन्ही 10 आणि खाली 18 दोन्ही 36. 54 मधून 10 गेले, किती उरले, 44 आणि इथं किती उरले, 36. याला जर भाग दिला 18 दोन्ही 36 आणि इकडं 11 दोन्ही 44, नाही 22, लक्षात, 22 दोन्ही 44, 18 दोन्ही 36, 22 दोन्ही 44. आणि याला जर परत भाग दिला तर याला परत भाग जातो 9 दोन्ही 18, म्हणजे परत 2 न भाग जातो, परत 11, म्हणजे इथं काय उरते 11/2, इथं काय उरतात 11/2. अशा प्रकारे तुम्हाला काय करावं लागतं तर हे सॉल्व्ह करावं लागतं. परत एक उदाहरण घेऊया, एक लास्ट उदाहरण घेऊ. घ्या, 3 4 प्लस 5 हां, हे सोडवायचं आहे समजा तुम्हाला. आता हे दोन प्रकारे सोडवल्या जातात, फर्स्ट मेथड आणि ही सेकंड मेथड आहे. आपण असं सुद्धा करू शकतो, is equal to 3 multiplied by 9 is equal to 9 3 27, असं सुद्धा तुम्ही सोडवू शकता. आणि याला 3 multiplied by 4 plus 3 multiplied by 5, 12 आणि 15, तुम्ही त्याला असं सुद्धा सॉल्व करू शकता. 12 प्लस 12 अधिक 15 27, अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, सॉल्व करू शकता. अशा प्रकारे ही जी पदावली आहे, आपण साधा कंस, चौकट कंस, महिरपी कंस, त्याच्यानंतर उपयोग कंचे भा गु बे व याचा उपयोग करून आपण हे जे उदाहरण आहेत हे उदाहरण काय केलेले आहेत, सॉल्व केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.